हाताच्या रेषा आणि पायाच्या भेगा काय सांगतात हे जाणून घ्या. 1. धोका देणारा एकच असतो, पण त्यानंतर विश्वास मात्र आपला कोणावरही बसत नाही. 2. भोळा चेहरा कधी दगा देईल हे सांगणे अतिशय अवघड काम आहे. 3. अवकातीपेक्षा जास्त जर मेहनत न करता मिळत असेल तर डोळे हे आंधळे आणि आत्मा हा बहिरा होऊन जातो. 4. कटकट करणारी माणसे कोणाही सोबत हेल्दी नाते तयार करू शकत नाहीत. 5. माणसाला कसा वेळेवर सारखा वागता यायला पाहिजे. ज्याला आपली कदर नाही त्याला पुन्हा भेटणे टाळता यायला पाहिजे. 6. एक वेळ कोणाशी मैत्री झाली नाही तरी चालेल, पण कोणाशी शत्रुत्व अजिबात पत्करू नका. 7. आपले ध्येय गाठण्यासाठी दुसऱ्यांच्या हक्काची पायमल्ली करू नका. तुमच्या यशाचा मार्ग नैतिक असेल तरच ध्येयप्राप्तीचा आनंद हा तुम्हाला प्राप्त होईल. 8. भांडणामध्ये दुसऱ्यांवर मात मिळवण्याऐवजी स्वतःच्या मनावर विजय प्राप्त करा. मनशांती यामुळे टिकून राहील. 9. ज्याप्रमाणे स्वतःच्या हातून झालेल्या चुकांसाठी आपण स्वतःला माफ करतो, त्याप्रमाणे दुसऱ्याकडून घडलेल्या चुकांसाठी दुसऱ्यांना माफ करायला तुम्ही शिकायला हवं. 10. विहिरीत उतरणारी बादली झुकते तेव्हा पाणी भरून बाहेर येते. जीवनामध्ये काही मिळवायचं असेल तर झुकावं हे लागतंच. 11. सदैव दुःखी असणाऱ्या माणसांपासून अंतर ठेवून राहायला शिका, कारण ही माणसे काही आपलं दुःख सोडायला तयार नसतात, आपल्यालाही त्या दुःखामध्ये ओढत असतात. 12. कोणाचाही सूड उगवू नका. आपल्या कर्माला त्याचे काम करू द्या, कारण कोणतीही वाईट गोष्ट जास्त काळ टिकत नाही. 13. हाताच्या रेषा या भविष्य सांगतात आणि पायाच्या भेगा भूतकाळ सांगतात. 14. विचाराने पाणी नेहमी स्वच्छ असले पाहिजे, कारण घाण पाणी स्वास्थ्य बिघडवते तर वाईट विचार हे आपले आयुष्य बिघडवते. 15. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका, कारण वेळ दोघांनाही जगासमोर आणते. 16. ही दुनिया दिखाव्याची आहे आणि दिखाव्यानेच चालते. या दुनियेमध्ये तोच चांगला ठरतो जो दिखावे चांगले करतो. 17.
चुकून केलेले पाप हे गंगेमध्ये धुतले जाईल, पण ठरवून केलेल्या पापाची शिक्षा याच जन्मामध्ये भोगावी लागते. 18. जेव्हा तुम्हाला तुमचा भूतकाळ वारंवार आठवत असेल तेव्हा त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण त्याच्याकडे नवीन काहीच सांगण्यासारखं नसतं. 19. दुसऱ्यांच्या भानगडीमध्ये नाक खुपसण्यामध्ये जेवढा स्वतःचा वेळ माणूस वाया घालवतो तेवढा वेळ त्याने स्वतःसाठी दिला तर तो स्वतःची प्रगती जास्त करू शकतो. 20. आपल्याला हवी असलेली गोष्ट त्याची कुतूहलता संपल्यानंतर मिळत असेल तर ती निसंकोच हसत हसत स्वीकारावी किंवा ज्याला त्यावेळी गरज आहे त्याला देणे हा जगण्याचा एक खूप महत्त्वाचा सिद्धांत आहे. 21. दगडामध्ये देव आहे पण माणसांमध्ये माणूस नाही. मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. त्याचसोबत आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्ही चॅनलला सपोर्ट केलात त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.